Hello and welcome to Poonam's vlog. तर आज आम्ही आलो आहे त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर, तिथं दर्शनाला आलो आहे. काल सोमवार होता, आज मंगळवार आहे. तर भाऊला पण सुट्टी होती, मग त्याचं ठरलं, अचानकच ठरलं त्र्यंबकेश्वरला जायचं आहे दर्शनाला. तर मग आम्ही घरून निघालो आहे. तर आम्ही छान व्यवस्थित प्रवास करून पोहोचलो त्र्यंबकेश्वरला. तर भरपूर गर्दी होती तिथं पण. तर आम्ही तिथं पोहोचल्यानंतर आप्पानी ना गाडी पार्क केली तिथं आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही बेलफूल घ्यायला गेलो. बेलफूल घेतल्यानंतर आम्ही ना निघालो दर्शनाला. एवढी मोठी लाईन होती, तुम्हाला पुढं मी सांगतेच, भरपूर गर्दी होती. VIP entry पण होती त्या बाजूला, पण आम्ही ना लाईनमध्येच लागून गेलो. तर फार छान दर्शन झालं होतं आमचं. आणि तिथं गेल्यानंतर एवढं प्रसन्न वातावरण झालं होतं, खूप भारी वाटलं तिथं. तर आम्ही पुढं गेल्यानंतर आहे ना चप्पल वगैरे एक ठिकाणीच काढून ठेवल्या. तर भरपूर लांब चालत जावं लागलं होतं आम्हाला चप्पल काढण्यासाठी. तर असे नंबर म्हणजे ठेवलेले असते असे नंबर, त्याच्यामध्ये चप्पल आपल्या ठेवायच्या, त्यांनी नंबर दिलेला असतो, त्याचा फोटो काढून घ्यायचा, म्हणजे लक्षात राहील बा प्रत्येकाच्या चपला कुठे आहे कुठे नाही. त्याच्यानंतर आम्ही मध्ये घुसलो. एवढं छान तिथं मॅनेजमेंट केलेली होती, सर्वांनी व्यवस्थित दर्शन होईल असं सगळ्या प्रकारचं व्यवस्थित केलेलं होतं बा सगळं. आतमध्ये बघा किती छान शिस्तबद्ध, म्हणजे एकदम शिस्तीत लाईन लावून आपण छानसं दर्शन करू शकतो, एवढं छान त्यांनी व्यवस्था केलेली होती तिथं. म्हणजे काही गर्दी न होता एकदम सर्वांना सुटसुटीत दर्शन होईल अशी जागा त्यांनी केली होती. तर आमच्या आधी पण एवढे जण तिथं म्हणजे दर्शनासाठी थांबलेले होते, तर खूप मोठी लाईन लागलेली होती. मग आम्ही पोहोचलो, मग तिथं थांबलोय आम्ही पण दर्शनाला. आप्पा, मी आणि दगडू आम्ही तिघंजणं मस्त लाईनला लागलेलो. फार मोठी लाईन होती.
खूप लांबून लांबून लोक आलेले होते, काही भजन करीत होते, काही कीर्तन करीत होते. तर फार आनंदात दर्शन झालं. हा होता गाभारा. तिथं फोन अलाउड नव्हता आतमध्ये दर्शन वगैरे करताना, शूट घेऊ शकत नव्हती म्हणून मी तो व्हिडिओ स्किप केला. मग आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. मग बाहेरचं हे बघा ना वातावरण, हे लोकेशन जे खूप ट्रेंडिंगला असतं, ते जो पॉईंट असतो त्र्यंबकेश्वरचा, जो खूप ट्रेंडिंगला व्हिडिओ वगैरे स्टेटस लावतो तो तिथं उभं होतो आम्ही. मग थोडेसे फोटो, थोडेसे व्हिडिओज असे काढले आम्ही. मग बाहेर एक छोटंसं शिवलिंगसुद्धा होतं. जसं आतमध्ये ब्रह्मा विष्णू महेश होते ना, तसंच बाहेरच ते शिवलिंग बाहेर पण होतं. मग तिथं आम्ही दर्शन केलं. तर फार फार छान दर्शन झालंय. दगडूला पण आम्ही घेऊन आलेलो होतो. तर इथलं वातावरण एवढं प्रसन्न होतं का मन एकदम शांत होऊन गेलं. हे शिवलिंग बघा, जे आतमध्ये आहे तेच इथं बाहेर आहे. फार छान दर्शन झालं, खूप मजा आली. मग आम्ही निघालो एक्झिटच्या दरवाजाकडे. तिथं पूर्ण वातावरण वगैरे बघा ना किती छान आहे. मग आम्ही निघालोय आता बाहेर. दर्शन तर एकदम चांगल्या प्रकारे झालं आमचं आणि निघालोय आता. मग पुन्हा आम्ही चपला घालायला गेलेलो, मग चपला घालून आलो आणि आता निघालो आम्ही घरी. वातावरण फार छान होतं आम्ही गेलो तेव्हा. गर्दी होती पण मग आमचं दर्शन पण लवकर झालं, त्याच्यामुळे मग एवढं काही वाटलं नाही काहीच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे? छोटासा आहे, साधा सिंपल ब्लॉग आहे. आम्ही दर्शन केलं आणि निघालो. बाय.